मी आबासाहेब पुंडलिक पाटील, राहणार कुंभारी सिम. मी मागच्या वर्षी वेळेवर लग्न लावा पाच हजार बक्षीस तो उपक्रम, बरेच लग्न लागले पण बहुतेक लागलेच नाही. पण नंतर कोरोना काळातलं लसीकरण असो, पुस्तक वाटपचा प्रोग्राम असो स्पर्धा परीक्षेच्या, आणि सहकार सहकार खात्याच्या हिशोबानं मला आताच तीन ऑगस्टला गुजरात सरकारनं मराठा सेवा संघाचा सहकार कक्षाचा प्रदेशाध्यक्ष बनवला आहे. त्या हिशोबानं मराठा सेवा संघाचा मी जिल्हा अध्यक्ष आहे आपल्या उद्योजक कक्षाचा. आता वीस एप्रिलला मोठा प्रोग्राम झाला, पूर्ण भारतातून मोठमोठे उद्योजक आले. तसंच वसतिगृह कक्षाचा मी राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहे. असे मोठमोठे उपक्रम आहेत. आणि माझ्या लक्षात आलं की आता हे जे पाण्याचं अनियमितपणा आहे पावसाळ्याचा, तो कशामुळे होतो? वृक्षतोडीमुळे होतो. तर त्या वृक्ष लागवड झाली पाहिजे. या हिशोबानं मी माझ्यापासून सुरुवात केली. माझ्या शेतामध्ये मी पाचशे पंचवीस झाडं आजच्या तारखेला लावत आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांना जागृत करून, पूर्ण तालुक्यातल्या शेतकऱ्यांना जागृत करून सगळ्यांना शेतकऱ्यांना मी कसं झाडं कसे जास्तीत जास्त लावता येतील आणि हा निसर्गाचा संतुलन कसं साधता येईल त्याचा आपण सगळं मिळून प्रयत्न करूया. तुकाराम महाराजांनी म्हटलेलेच आहे की वृक्षवल्ली आम्हाला सगळे सोयरी. आणि त्याचप्रमाणे हा उपक्रम काही राजकीय उपक्रम नाही, हा सामाजिक उपक्रम आहे. त्याच्यामध्ये सगळ्यांचं सर सरकारचं सगळ्यांचं आपण सहकार्य घेऊ आणि सगळे मिळून सण, कोणतीही गोष्ट कठीण नसते, फक्त संकल्प करावा लागतो आणि तो आपण सर्व सर्व मिळून करूया अशी सगळ्यांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.
पाचशे पंचवीसची संकल्पना काय तुमची? पाचशे पंचवीस जे झाडं आहे, पाचशे पंचवीस पाचशे पंचवीसच का?
हा, पाचशे पंचवीस. माझ्या गावाची लोकसंख्या लगभग पाचशे आहे. तर प्रत्येक माणसानं परत तालुक्यामध्ये पाच लाख लोकांच्या वरती लोक आहेत, तर प्रत्येक माणसाचं एक झाड जरी पकडलं तर पाच लाख झाड व्हायला पाहिजे, ही संकल्पना आहे. आणि बऱ्याच ठिकाणी सरपंच साहेबांनी गावामध्ये हे प्रत्येक दारी झाड पाहिजे असं संकल्प केलेला आहे. आमचे मामा पण ते संकल्प करतील आणि पुढे यात ज जिथं जागा असेल तिथं वाहतुकीला बी समजा अडचण नको, जिथं जागा असेल तिथं आपण लावण्याचा प्रयत्न करू. याच्या मागचा संकल्प हाच आहे की बा जितके गावाची लोकसंख्या आहे, प्रत्येक माणशी एक तरी झाड लागलं गेलं पाहिजे. महाराष्ट्राची आता तेरा चौदा कोटी लोकसंख्या आहे, तर महाराष्ट्रात आपल्या तेरा चौदा कोटी लोकसंख्या ती तितके झाडं लागले जातील. भारताची एकशे पंचेचाळीस कोटी लोकसंख्या आहे, तर आपण हा निसर्ग बिलकुल सुजलम सफलम करू आणि बदल होईलच हा संकल्प करूया.
सुजलाम